नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बांधवांनो, तुम्हीही कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हालाही रोजच्या रोज कापूस बाजारभाव जाणून घ्यायचा असेल तर आपल्या Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग, आज दिनांक 19 नोव्हेंबर 2024 आजचा बाजारभाव आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आहे किनवट. मित्रांनो, आवक झालेली आहे 61 आणि कमीत कमी दर मिळालेला आहे मित्रांनो 6600 आणि जास्तीत जास्त दर आहे मित्रांनो 6850चा आणि सर्वसाधारण दर आहे मित्रांनो 6700चा. त्यानंतर आहे मित्रांनो भद्रावती. मित्रांनो, आवक झालेली आहे 525ची आणि कमीत कमी दर मिळालेला आहे 6900, जास्तीत जास्त दर आहे मित्रांनो 7521चा आणि सर्वसाधारण दर आहे मित्रांनो 7211. त्यानंतर आहे उमरखेड. मित्रांनो, 133ची आवक आहे, कमीत कमी दर मिळालेला आहे 6900चा, जास्तीत जास्त दर आहे मित्रांनो 7100चा. त्यानंतर सर्वसाधारण दर मिळाला आहे मित्रांनो 7000 रुपये. त्यानंतर आहे उमरेड. मित्रांनो, 4033ची आवक आहे, कमीत कमी दर आहे मित्रांनो 6800चा, जास्तीत जास्त दर आहे 6950चा आणि सर्वसाधारण दर आहे 6900चा. त्यानंतर आहे मित्रांनो मनवत. येथे 1950ची आवक आहे, 6800 कमीत कमी दर मिळालेला आहे, जास्तीत जास्त 7150चा दर मिळालेला आहे मित्रांनो. त्यानंतर आहे सर्वसाधारण दर 7050 रुपये मनवतला मिळाला आहे सर्वसाधारण दर. त्यानंतर काटोलला आहे मित्रांनो, कमीत कमी आवक झालेली आहे 262ची आणि कमीत कमी दर आहे मित्रांनो 6900. त्यानंतर जास्तीत जास्त दर आहे मित्रांनो 7050चा आणि सर्वसाधारण दर आहे मित्रांनो 7000 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू. मित्रांनो, येथे 1700ची आवक झालेली आहे, 7050 7095 कमीत कमी दर इथे मिळत आहे आणि जास्तीत जास्त दर आहे 7170चा आणि सर्वसाधारण दर आहे मित्रांनो 7100 रुपये येथे मिळत आहे. त्यानंतर आहे मित्रांनो हिंगणघाट. येथे 3000ची आवक झालेली आहे, 6800 कमीत कमी दर मिळालेला आहे, जास्तीत जास्त दर 7130चा येथे मिळाला आहे. त्यानंतर आहे सर्वसाधारण दर 6900 येथे मिळत आहे.
त्यानंतर शेवटचा आहे मित्रांनो पुलगाव, येथे 485ची आवक आहे. कमीत कमी दर 6500 येथे मिळत आहे आणि जास्तीत जास्त दर 7171 येथे मिळत आहे आणि सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये येथे मिळत आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशाच रोजच्या रोज कापूस बाजारभाव बघण्यासाठी आपल्या Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम, जय श्रीराम.